namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कांदा लसूण विरहित चवळी बटाट्याची भाजी. बरीचशी लोकं श्रावणात कांदा लसूण खात नाही किंवा नेहमीपासूनच कांदा लसूण वापरत नाही, त्या लोकांसाठी ही भाजी फार मस्त तर होते, पण जे कांदा लसूण खातात तेही कांदा लसूण न वापरता ही भाजी बनवून बघतील, अगदी छान अशी होते. सुरुवात करूया. तर चवळी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी चवळी आणि बटाटे घेतले. चवळीही धुवून घेतली, बटाटेसुद्धा धुवून घेतले. चवळी आणि बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. तर इथे मी मध्यम ते लहान आकाराचे असे बटाटे घेतले, चांगले चोळून धुवून घेतले म्हणजे माती वगैरे सर्व निघून जाईल. तर चवळी आणि बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. चवळी जास्त घेऊ शकता किंवा बटाटाही जास्त घेऊ शकता किंवा चवळी कमी बटाटा जास्त असंही करू शकता किंवा दोघं सारख्या प्रमाणातही घेऊ शकता. आता चवळी थोडीशी कवळी अशी घ्यायची, जर दाण्याची असेल तर दाणे सोलून काढून घेऊ शकता. देठाचा भाग असा कट करून काढून घेतल्यानंतर एक तीन ते चार अशा चवळी घ्यायच्या, चवळीच्या शेंगा, आणि अर्ध्या ते एक इंचात मी अशा ह्या चिरून घेते. हे पहा, अशा अर्ध्या ते एक इंचात कट करून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चवळी लहान मोठीही कट करून घेऊ शकता. तर इथे मी सर्व चवळी या पद्धतीने अशी कट करून घेतली, चिरून घेतली. हे पहा, तर एक दोनशे ग्रॅम एवढी ही चवळी होती आणि एक दीडशे ग्रॅम एवढा बटाटा, लहान मोठे आकाराचे तीन बटाटे घेतले, सर्व साल काढून घेतली आणि स्वच्छ अशी धुवून आता याचेवाले काप करून घेऊयात. तर गोल अशा या चकत्या करून घेते मी. तुमच्या आवडीनुसार बटाटासुद्धा तुम्ही तुकड्यांमध्ये चिरून घेऊ शकता. सर्व बटाट्याचे असे काप करून घेतले. हे पहा, तर जास्त पातळही नाही किंवा जास्त जाडसरही नाही, असे या पद्धतीने मी बटाट्याचे काप करून घेतले. आता गॅसवर कढाई ठेवून घेऊयात. यात घालूया तेल. आपल्याला चवळी बटाटा तळण्यापुरतंच तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात चवळी घालूयात आणि बटाटासुद्धा. आता मस्त असं हे या तेलात परतवून घेऊयात थोडंसं. हवं तर तुम्ही अगदी चिमूटभर मीठही घालू शकता. तर एक दोन ते तीन मिनटं चवळी आणि बटाटा चांगला तेलात परतवून घेतला. आता काढून घेऊयात. तर हे पहा, सुटसुटीत अशी चवळी बटाटे मी या तेलातून परतवून घेतलं आणि आता सर्व चवळी बटाटा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर न करता मध्यम ते मंद आचेवरच हा चवळी बटाटा तेलात परतवायचा. आता यात अजून थोडंसं तेल घातलं आणि तेल गरम झाल्यावर घालूयात अर्धा चमचा एवढी मोहरी, एक चमचा एवढे जिरे. चांगले जिरे मोहरी तळतळू द्यायचे. अगदी चिमूटभर असा हिंग आणि आता घालूया यात दोन चमचे एवढे बेसन पीठ किंवा चणा डाळीचे पीठ. जे लोक कांदा लसूण घालत खात असतील तेही कांदा लसूण घालू शकता, पण कांदा लसूण विरहितसुद्धा ही भाजी मस्त होते. आणि दोन लाल अख्ख्या सुक्या मिरच्याचे तुकडे घातले, त्यासोबतच कढीपत्त्याची पानं. बेसन मस्त असं लालसर भाजून घ्यायचं या तेलात. या फोडणीमध्ये चांगलं चणा डाळीचं पीठ परतवून घ्यायचं, लालसर रंग येईपर्यंत मस्त असं हे भाजायचं. तर आता मस्त असं हे बेसन भाजलं गेलं आहे. आता यात घालूया पावडर मसाले. एक चमचा एवढे लाल मिरची पावडर, अर्धा ते पाऊण चमचा धनेपूड, सोबतच अर्धा चमचा जिरेपूड, त्याचबरोबर पाव चमचा एवढी हळद आणि थोडासा गरम मसाला. आता पावडर मसाले यात मस्त असे परतवून परतवून घेऊयात आणि मस्त असं हे परतलं गेलं मंद आचेवर की आता यात घालूया दोन ते तीन चमचा एवढं फेटलेलं दही आणि मस्त असं हे मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि मंद आचेवरच दही यात मिक्स करून घ्यायची. आणि आता तळलेला चवळी बटाटा घालूयात आणि चांगलं हे मस्त मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं हे चांगलं परतवून परतवून घ्यायचं आणि मस्त असं हे परतलं गेलं मसाल्यामध्ये की त्यानंतर आता यात घालूया एक लहान आकाराचा चिरलेला टोमॅटो. मी अशा या मोठ्याच फोडी करून घेतल्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठ्या फोडींमध्ये टोमॅटो चिरून घेऊ शकता. त्यानंतर अर्धा ते एक चमचा एवढी कस्तुरी मेथी आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. आता यासोबतही अजून अर्धा ते एक मिनटं हे मस्त मिक्स करून घेऊयात आणि यात घालूया आता गरम पाणी. तर बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, जास्त कडकडीत नाही तर अगदी गरम असं पाणी घालायचं आणि पुन्हा पाण्यामध्ये हे मस्त असं मिसळून घेऊयात. गरम पाणी घातल्यावर मग चवळी आणि बटाटाही मस्त शिजेल म्हणून गरम पाणी घालून एकदा मिक्स करून घेतलं. आणि आता शेवटी उकळी आल्यावर चवीनुसार मीठ घालूयात. आपण कुठेही मीठ वापरलं नव्हतं दहीमुळे, म्हणून शेवटी असं हे मीठ अंदाजाने आणि बेताने घातलं. आता चवीनुसार मीठ घालून एकदा पुन्हा मिसळून घेऊयात आणि चांगलं मिक्स केल्यावर आता सुरुवातीला गॅस मोठ्या आचेवर करून नंतर गॅस आपण मंद ते मध्यम आचेवर करायचा आणि यावर झाकण ठेवूयात. झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटाची वाफ काढूयात. चवळी बटाटा आपला आधीच शिजला होता, तर हे पहा एक दोन ते तीन मिनिटानंतर मस्त असं चवळी आणि बटाटा शिजला आहे, तुम्ही पाहू शकता. आता एक बटाटा तुम्हाला जवळून दाखवते. तर चमच्याने आपण बटाटाही तपासून पाहूयात शिजला किंवा नाही.
तर चवळीही मस्त तुकडे होत आहेत. तर हे पहा, बटाट्यात चमचा रोवताच वेगळी अशी ही फोड झाली. तर हे पहा, अलगद बटाटा तुटतोय. बटाटाही छान शिजला म्हणजे चवळी मस्त मऊ झाली आहे. हे पहा, हाताने मॅश होते चवळी, इतकी मस्त शिजली. चवळी घेतानाच थोडीशी कवळी अशी घ्यायची, जर मोठी असेल तर दाणे काढून घ्यायचे किंवा शिराही मग त्याच्या काढून घ्यायच्या. त्यानंतर गॅस आता बंद केला. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि एकदा मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम चवळी बटाट्याची भाजी सर्व करूयात. तर कांदा लसूण विरहितच आपण ही चवळी बटाट्याची भाजी बनवली आहे, पण तरीही खायला मस्त लागते. दही घेताना जास्त आंबट दही घेऊ नये, ताजं आणि फ्रेश असं दही घ्यायचं. खूप छान ही भाजी होते. चपातीसोबत पराठ्यासोबतही खाऊ शकतो. जे लोक नेहमी कांदा लसूण खातात ते सुद्धा कांदा लसूण न टाकताच ही भाजी बनवायला लावतील. अगदी मस्त होते. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.